नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
अजित पवार गटात असलेले आमदार मोठ्या दडपणाखाली, काही आमदारांना अजूनही वाटतं की आपण शरद पवार साहेबांच्या गटात जायला हवं. आमदार रोहित पवारांचा मोठा गौप्यस्फोट. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार पिंपरी चिंचवड दौऱ्यावर आले असता यावेळी त्यांनी विविध विषयांवर माध्यमांशी संवाद साधत राष्ट्रवादी अजित पवार गटावर निशाणा साधला आहे. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या घराणेशाही वक्तव्याचा समाचार घेत अमित शहा यांनी घराणेशाहीच्या राजकारणाविषयी बोलताना कदाचित त्यांना त्यांच्या मागे स्टेजवर कोण बसले आहेत याचा विसर पडला असेल. घराणेशाहीच्या वक्तव्याविषयी बोलत होते त्यावेळेस त्या स्टेजवर उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे हा देखील घराणेशाहीच्या राजकारणात आहे, अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यावर दिली. तसेच आगामी लोकसभा निवडणूक आणि तिकीट वाटपावरून त्यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला आहे. तर अजित पवार गटात असलेले आमदार मोठ्या दडपणाखाली असून काही आमदारांना अजूनही वाटतं की आपण शरद पवार साहेबांच्या गटात जायला हवं, असा गौप्यस्फोट आमदार रोहित पवार यांनी केला आहे.
ते कसं आहे, आज कदाचित संध्याकाळी जशी बैठक होईल तसं प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून कशा कशा पद्धतीने जागेचा निर्णय घेतला गेला हे सांगण्यात येईल अशी अपेक्षा आहे. प्रकाश आंबेडकर साहेबसुद्धा त्या बैठकीला आले, तिथं चर्चा चालू आहे, ती चांगली गोष्ट आहे. कारण का महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला असं वाटतं की संविधान आणि लोकशाही टिकली पाहिजे आणि भाजपच्या विरोधात गेल्याशिवाय ते आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे आजची बैठक अतिशय महत्त्वाची आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी तसंच उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना याच्यामध्ये बऱ्यापैकी सीटचं डिव्हिजन झालं आहे असं आम्हाला कळालं. राहिला फक्त विषय होता वंचितचा, तो सुद्धा आज चर्चेतून लवकरात लवकर निकाल हा दिला जाईल आणि हे सर्व चारी पक्ष, मित्रपक्ष, महाविकास आघाडी हे सर्व एकत्रित 100% येतील आणि निर्णय आज नाही तर उद्यापर्यंत घेतला जाईल असा विश्वास वाटतो.
जागा वाटपाचा फॉर्म्युला आपल्याला काही कळला आहे का आणि तो कशा पद्धतीचा असणार आहे?
याच्यामध्ये कुठलाही पक्ष आपल्यालाच एवढ्या जागा मिळायला पाहिजे असं कुठेही काही बोलत नाही. सगळ्यांचं एक मत झालेलं आहे, काही झालं तरी आपल्या मतामध्ये विभाजनी झाली नाही पाहिजे, जेणेकरून भाजपला फायदा थोडा तरी होईल. मग या हेतूतून सगळे एखाद दोन सीट कमी आपल्याला मिळालं तरी चालेल, पण जिथं जो पक्ष स्ट्रॉंग आहे, जिथं उमेदवार चांगला आहे, तिथं तिथं एक पाऊल मागे घ्यायला तरी चालेल, पण भाजपला या देशात सत्तेत येऊन द्यायचं नाही अशा हेतूतून, भूमिकेतून हे सर्व पक्ष तिथं आज नेगोशिएट करत आहेत.
अजित पवार यांना अनेक वर्षे जे आहे ते महाराष्ट्र
शाहसाहेब बोलले. महाराष्ट्रामध्ये एक प्रथा आहे, साहेबांच्या विरोधात जो कुठला पक्ष असतो आणि जो कुठला मोठा नेता असतो त्यांना महाराष्ट्रात येऊन साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय बातमीच होत नाही. आणि ती प्रथा भाजपचे जे दिल्लीचे नेते आता महाराष्ट्रामध्ये आलेत त्यांनी ती पाळलेली आहे. पण तुम्ही जर बघितलं तर आज महाराष्ट्रात आल्यानंतर सर्वजण साहेबांबद्दलच बोलतात. म्हणजे साहेबांची धास्ती ही BJPच्या पण मोठ्या मोठ्या नेत्यांनी घेतली असं कुठेतरी इथं सिद्ध होतं.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जालना.
त्यांना बऱ्याच प्रेशरच्या अंतर्गत त्यांना तिथं घेऊन गेलेत. आता मी जर नाव अशा आमदारांची सांगितली तर त्यांना अडचण येऊ शकते. लोकसभेमध्येच आपल्याला एक अंदाज येईल आणि विधानसभेला सुद्धा, कारण का बऱ्यापैकी आमदार अजूनसुद्धा पवार साहेबांचे फोटो त्यांच्या पोस्टरवर लावताना आपण सर्वजण बघू शकतो. आणि असाही गट भाजपमध्ये आपण गेलो पाहिजे, असाही गट हा आता अजितदादांच्या पार्टीमध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे दोन्ही बाजूला काही लोक म्हणतायत BJPच्या चिन्हावर लढू विधानसभा, आणि काही लोक म्हणतात चला आता परत साहेबांकडे आपण जाऊ, कारण लोक आपल्याला तिथं सपोर्ट करत नाही.
अजित पवार म्हणाले होते की.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.